हे सांगू इच्छितो की उमेदवारीची चर्चा आहे आणि निवड झालेली आहे. ते खरं आहे की ह्या वेळेला पंढरपूरचं जे शेतकरी कामगार पक्षाचं 19वं अधिवेशन होतं, या अधिवेशनामध्ये मला जे सर्वात महत्त्वाचं पद आहे, तसं पाहायला गेलं तर खजिनदाराचं पद शेतकरी कामगार पक्षाचं मला मिळालेलं आहे. आणि ही नुसतं पद मिळालेलं नाही, तर ही अतिशय महत्त्वाची जबाबदारी आहे आणि पक्षामध्ये येत्या काळामध्ये आपल्याला महत्त्वाचं काम त्या निमित्तानं करायचं आहे. आता काय होतंय की ही माझ्या नावाची जी चर्चा आहे ती ह्याच उद्देशाने आहे की मी सुरुवातीला पेण आणि पनवेलमध्ये, खालापूरमधल्या काही भागामध्ये शेतकऱ्यांसाठी, भूमिपुत्रांसाठी अतिशय चांगलं काम करण्याचा प्रयत्न केलेला आहे. अनेक ठिकाणी अनेक शेतकऱ्यांच्या जमिनी सोडवण्याचा प्रयत्न केलेला आहे, जे प्रकल्पांमध्ये बाधित होत होत्या. त्याचबरोबरीने आपण हा पण प्रयत्न केला आहे की महाऊर्जासारखा प्रकल्प असेल, नैनासारखा प्रकल्प असेल, तुमचा कॉरिडॉरचा प्रकल्प असेल, या सगळ्या प्रकल्पांमध्ये जिथे कुठेही शेतकऱ्यांची जमीन ही बाधित होत होती त्या ठिकाणी त्यांना वाचवण्याचा प्रयत्न आणि त्याचबरोबरीने सुयोग्य फायदे शेतकऱ्यांना मिळावे त्याच्यासाठी प्रयत्न आपण केलेला आहे. आता पेणमध्ये देखील किंबहुना त्याच प्रकारची परिस्थिती आहे. पेणमध्ये आज आपण विकासाची पहिली लाट पाहतोय. आज MMRDA सारखा प्रकल्प पेणमधल्या जवळजवळ 88 गावांना बाधित करतो. MIDC प्रकल्प देखील अनेक गावांना बाधित करतो. गेलचा प्रकल्प आहे, कॉरिडॉर आहे. या सगळ्यामध्ये आपल्याला सातत्याने पाहायला मिळतं की शेतकरी आणि भूमिपुत्र यांच्या ज्या जमिनी आहेत त्या बाधित होत असतात आणि त्याच्यामध्ये त्यांच्या बाजूनी त्यांचं मत किंवा त्यांच्यासाठी सुयोग्य भूमिका निर्माण करण्यासाठी प्रयत्न कोणीतरी करावा या उद्देशाने पक्षाने मला जबाबदारी दिलेली आहे की मी पेणमध्ये येऊन काम करावं. पेणमध्ये किंबहुना हे आपल्या सातत्याने पाहायला मिळालेलं आहे की गेल्या 30-40 वर्षामध्ये ज्या प्रकारचा विकास मुंबईच्या जवळ असताना देखील होणं अपेक्षित होतं तो झालेला नाही आणि तो जो काही विकास अपेक्षित आहे तो येत्या काळामध्ये पेणमध्ये व्हावा ह्या उद्देशाने पेणमध्ये मला काम करण्याची जबाबदारी पक्षाने दिलेली आहे. ही विकास कामांमध्ये असलेली जी काही तफावत आपल्याला सातत्याने दिसते की आपण पाहतोय की खड्डे बनतात, दरवर्षी बनतात आणि मग त्याच्यावरती डागडुजी करणे. आता हे खड्डे मुळात बनतात का, तर निकृष्ट दर्जाचं काम जे काही केलं जातं, तिथले कोणी कॉन्ट्रॅक्टर असू देत, पण त्यांच्यावरती तिथल्या प्रशासनाकडनं, शासनाकडनं आणि त्या नेतृत्वाकडनं सुयोग्य लक्ष जे देऊन कामं करून घेतली पाहिजेत ते घेतलं गेलं नसल्यामुळे हा प्रकार आपल्याला सगळीकडे पाहायला मिळतो. येत्या काळामध्ये आपल्याला तीच काळजी घ्यायची आहे. माझं स्वतःचं बॅकग्राऊंड हे तांत्रिक असल्यामुळे, कायदेशीर माहिती असल्यामुळे ह्या सगळ्या कामांमध्ये ज्या सुयोग्य पद्धती फॉलो व्हायला पाहिजे, जे आपल्याला रिझल्ट मिळायला पाहिजेत कामामध्ये, ते मिळवून घेण्याची अपेक्षेने मला इथे काम करायचं आहे आणि त्याच प्रकारची जबाबदारी पक्षाने दिलेली आहे. आणि ह्या अशा प्रकारच्या ज्या कामातल्या त्रुटी आहेत ते येत्या काळात होणार नाही त्याची जबाबदारी आम्ही लक्ष देऊन करून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत.